शिरोळ जानापूर येथे घरफोडी, रोख रकमेसह सोने चांदीचा ऐवज लंपास. उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात विरुद्ध गुन्हा दाखल. उदगीर तालुक्यातील शिरोळ जानापूर येथे एकाच्या घराचा कडीकोंडा तोडून घरातील कपाटातील रोख पाच हजार, सोने चांदीचे दागिने असे एकूण सत्तावीस हजार रुपयांचा ऐवज चोरून घेऊन गेले. या प्रकरणी शनिवारी आठ मार्च रात्री उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्ती विरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चोरटे सीसीटीव्ही मध्ये कैद झाले आहेत. याबाबत अधिक माहिती कशी की सात मार्चच्या मध्यरात्री शिरोळ जानापूर येथे फिर्यादीचे घराचे दार उघडून घरातील कपाटाचे लॉकर तोडून लॉकरमधील रोख पाच हजार रुपये रुपये व पाच ग्रॅमचे सोन्याचे मनी व पान किंमत अंदाजे वीस हजार रुपये व पाच ग्रॅमची चांदीची चैन किंमत अंदाजे दोन हजार रुपये असा एकूण सत्तावीस हजार रुपयेचे रोख रक्कम व सोन्या चांदीचे दागिने कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरुमे घेऊन गेले आहे. तीन चोरटे दुचाकीवरून आल्याचे सीसीटीव्ही कॅमेरेमध्ये कैद झाले असल्याचे दिसून येते. या प्रकरणी सुवर्णा देवराम पाटील रा. शिरोळ जानापूर ता. उदगीर यांच्या फिर्यादीवरून उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्ती विरोधात चोरीचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पडिले हे करीत आहेत.